प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या लवकरच येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता आणि घरातले सगळेच जण बोलत असतात, तेव्हा मात्र अचानक सावनी तिथे येते आणि सावनीला बघतात सगळ्यांचा मूड खराब होतो. कारण आता इथे सर्व फॅमिली मेंबरने आदित्य आता आईबरोबर लग्न झाल्यानंतर पुन्हा परत तिकडे जाणार, त्यामुळे त्याच्यासाठी सगळ्यांनी गिफ्ट आणलेले असतात आणि तेव्हा मध्ये सावनी आल्यामुळे सगळ्यांचा मूड खराब होतो आणि सावनी मात्र खूप खुश असते, कारण सगळ्यांच्या बोलण्यामध्ये तिच्या कानावर पडतं की आता मिहीरच्या लग्नाची पण तयारी लवकर सुरू करायला हवी. तेव्हा ती म्हणते, पण तुम्ही काळजी करू नका, एकदा माझं उद्या लग्न पार पडलं ना की मिहीरचं लग्न बघा मी कसं धूमधडाक्यामध्ये लावणार आहे. तर तेव्हा ती म्हणते की मुक्ता, मला तुझी मदत लागणार आहे बरं का, कारण तुझ्या बहिणीला काय आवडतं काय नाही हे मला तूच सांगू शकते ना. तर तेव्हा मुक्ता म्हणते, हो बरोबर आहे, पण आता पण तुम्हाला काही मदतीची गरज असेल तर मला सांगा, म्हणजे पॅकिंग वगैरे. तर तेव्हा सावनी म्हणते, अगं पॅकिंग पॅकिंग तर झाली पण आणि मी सगळं सामान पाठवून पण दिलं हर्षकडे. तेव्हा मात्र हे ऐकल्यावर मुक्ताला खूपच मोठा धक्का बसतो. ती म्हणते, सगळं सामान पाठवलं पण म्हणजे? तर तेव्हा ती म्हणते, अगं म्हणजे आधीचे बुक्स, आमचे रोजचे वापरायचे कपडे आणि ते आपण पेपर साईन केले होते ना ती फाईल, हे सगळं मी त्याच्याकडे पाठवून दिलं. म्हणजे आता फक्त लग्नासाठी लागणाऱ्याच गोष्टी इथे ठेवलेल्या आहे. हे ऐकल्यावर मात्र आता मुक्ताला खरं काय ते हर्षचं रूप पुन्हा कळत असतं, त्यामुळे आता तिला फार टेन्शन येतं. पण आता तिच्याकडे कुठलाही पुरावा नसल्यामुळे ती सावनीला काहीच सांगू शकत नाही. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता हर्षने मात्र मिहिकाला फोन केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की हनीमूनचं रूमची जे डेकोरेशनचं काम आहे ते तेवढं तू बघतेस का? तर तेव्हा मात्र मिहिका म्हणते, हो हरकत नाही, मी करून घेते. त्यानंतर मात्र मिहिका तिथे हॉटेलवर गेलेली असते आणि सावनीच्या आणि हर्षच्या रूमचं डेकोरेशन करत असते. तेवढ्यात मात्र तिथे एक वेटर येतो आणि तो कॉफी घेऊन येतो. तर तेव्हा ती विचारते, काय पाहिजे आहे? तर तेव्हा तो सांगतो की कॉफी पाठवली आहे. तर ती म्हणते, कोणी पाठवली, मी नव्हती मागवली. तर तो म्हणतो की हर्ष साहेबांनी पाठवली आहे. तर तेव्हा मात्र हर्षनी पाठवली म्हणून ती कॉफी पिते आणि त्यामध्ये गुंगीचं औषध असल्यामुळे ती तिथेच बेशुद्ध पडते आणि त्या गोष्टीचा फायदा मात्र हर्ष घेतो आणि त्याचा जो काही प्लॅन असतो तो त्याप्रमाणे वागतो. इकडे मात्र दुसऱ्या दिवशी मुक्ता आणि सागर मिहिकाला शोधत शोधत हर्षपर्यंत पोहोचतात. तेव्हा मात्र हर्ष आणि मिहिका त्यांना एका रूममध्ये सापडतात. हे बघून मात्र सागरचा खूप संताप होतो आणि इकडे मुक्ताला मात्र काहीच सुचत नाही, तिला खूपच रडू येत असतं. शेवटी मात्र हर्षनी त्याचा प्लॅन जो मुक्ताला सांगितला होता तो करून दाखवलेला असतो आणि आता हर्षनी मिहिकाचं लग्न लावण्यापलीकडे कोणाकडेच काही पर्याय उरलेला नसतो आणि आता सावनी आणि हर्षचं लग्न मोडलेलं असतं आणि मिहिका आणि हर्षचं लग्न पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अशाच नवनवीन ट्विस्टसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.